विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने घरात काय काय होतं, काय काय घडतं ते या व्हिडिओतून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार भक्त हो, आपण आज जाणून घेणार आहोत एक अत्यंत दिव्य आणि प्रभावी असा उपाय. विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने घरामध्ये नेमके कोणते चमत्कारिक बदल घडू शकतात? भगवान विष्णू म्हणजेच पालनकर्ता, रक्षण आणि कल्याणकर्ता. महाभारतात भीष्म पितामहा यांनी युधिष्ठिरला सांगितलं, हे विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भगवान विष्णूंनी 1000 पवित्र नावे आहेत. हे नाव फक्त पठण केल्यानेच नव्हे, श्रद्धेने ऐकल्यानेही तितकेच प्रभावशाली ठरू शकते. त्याचा आपल्या जीवनावरती मोठा असा परिणाम होऊ शकतो. घरात शांतता आणि सौंदर्य वाढते. आजकाल घरात लहान सहान कारणावरून भांडण, तणाव, गैरसमज निर्माण होतात. पण दररोज विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने घरातील वातावरण शांत, प्रसन्न आणि सकारात्मक बनत असते. मन शांत झालं की वाद आपोआपच कमी होत असतात. तर यामुळे हे जे आहे ते आपल्याला सकाळ, संध्याकाळ, दुपार घरामध्ये लावायचं आहे. नकारात्मक ऊर्जा दूर होते. अनेक वेळा आपल्याला जाणवतं की घरात सतत अस्वस्थता आहे, झोप लागत नाही, भीती वाटत असते. विष्णू सहस्त्रनामाचे कंपन घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करतात आणि घराला एक दैवी संरक्षक कवच मिळत असते. मानसिक तणाव आणि चिंतासुद्धा यामुळे कमी होत असतात. नोकरी, पैसा, कुटुंब, आरोग्य या सगळ्यांनी चिंता प्रत्येकालाच असते. विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने मनावरचा ताण हलका होतो आणि अत्यंत अंतःकरणापासून समाधान आपल्याला निर्माण होत असतं. घरात लक्ष्मीचा वास वाढतो, कारण की लक्ष्मीचे पती आहेत ते म्हणजे भगवान विष्णू. ज्या घरात नियमित विष्णू सहस्त्रनाम ऐकलं जातं त्या घरात अडकलेली कामे मार्गी लागतात, आर्थिक स्थिती हळूहळू सुधारते आणि अनावश्यक खर्च कमी होत असतो. आजारपण आणि संकटांपासून आपल्याला संरक्षण मिळत असतं. शास्त्रात सांगितलं आहे की विष्णू सहस्त्रनाम हे एक प्रकारचे आरोग्य रक्षण कवचच आहे. घरातील सदस्यांचे आरोग्य सुधारते, वारंवार आजारपण कमी होते आणि मोठमोठ्या संकटांवरती देवीची आपल्यावरती कृपा राहत असते. कुटुंबात एकमेकांबद्दल प्रेम वाढते. आज प्रत्येकजण मोबाईलमध्ये गुंतलेला असतो, संवाद कमी होत चाललाय. विष्णू सहस्त्रनाम ऐकताना सगळे एकत्र बसल्यास कुटुंबात एकात्मता, प्रेम आणि आपुलकी वाढते. तर हे नेमकं कधी ऐकावं? सकाळी अंघोळीनंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी. शक्य असल्यास दररोज एकाच वेळी आपल्याला हे ऐकायचं आहे. त्यामुळे घरात आपल्या शांत वातावरण होतं. फक्त ऐकतानाही मनात ओम नमो नारायणा हा भाव ठेवायचा आहे.
मोठ्याने ऐकणं शक्य नसेल तर अगदी हळू आवाजातसुद्धा चालेल. श्रद्धा आणि सातत्य हेच खरं रहस्य आहे. भक्त हो, विष्णू सहस्त्रनाम हे फक्त श्रोत नाही, तर ते जीवन बदलणारे अमृत आहे. तर आजपासून नियमितपणे ऐका आणि अनुभव घ्या घरात होणारे सकारात्मक बदल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री विष्णू. ओम नमो नारायणा.